रिव्ह्यू बघा, प्रे करताय गेम जिंकायला. तर आता आम्ही आता लाईन लाईन्या फिरत आहोत. कोण नाही गर्दी तरी पण लाईन घुसलेलो. नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण मी चालले आहे चिकनेश्वर मंदिरमध्ये, जो आहे बस स्टॉपच्या मागे, पुरा खूप पुराणा मंदिर आहे. तर चला तिथं आता आम्ही रात्री जाणार आहोत दर्शनासाठी. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते आणि मी प पहिल्यांदाच चालली आहे रात्री दर्शनासाठी. तर बघूया कसं काय आहे. त्याच्या अगोदर आमच्या मम्मीच्या घरी खाली आरती होणार आहे, ती करू आणि नंतर मंदिरामध्ये जाणार आहोत. तर चलो.
तर इकडे पाहू शकता डेकोरेशनचे काम चालू आहे. तर इकडे पप्पा आता शिवलिंगाची पूजा करण्यासाठी सर्व विधी करत आहेत, म्हणजेच आंघोळ वगैरे पिंडीची आणि नंतर त्याच्यावर मुकुट, हा मुकुट लावणार आहेत पप्पा. तर आता वाजले आहेत रात्रीचे बारा आणि सर्व पूजा वगैरे करून घेत आहेत. त्यानंतर आम्ही आरती करणार आहोत.
सुख करता दुःख हरता वार्ता
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गोरा लावली कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे बागेमध्ये
हरी पांडुरंगा
रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवलगा. जय देव जय देव. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. निळावरी कर निळावरी कर ठेवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये विठ्ठले माझे माऊली.
आता बघितलंच तुम्ही का खालती आमचं छोटंसं मंदिर आहे घराच्या खाली मम्मीच्या, तर तिथं आरती वगैरे झालेली आहे. आता आम्ही जा जाणार आहोत चिकनेश्वर मंदिर आहे आमच्या गावामध्ये तिथे, आणि तिथे पाया पडायला जाणार आहोत. आणि आता वाजले आहेत एक वाजून पस्तीस मिनटं झालेले आहे. तर बघूया तिथं कितीला दर्शन होत होते. तर पाहू शकता आम्ही आता चाललो मंदिरामध्ये आणि वाजले आहेत आता दीड वाजून गेलेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये, <laughs> शंकर देवाच्या म्हणजे चिकनेश्वर मंदिरामध्ये.
दोन वाजलेले आहेत.
आणि आता वाजले दोन. तर बघूया गर्दी आहे की नाही, तिथे गेल्यावर समजेल आपल्याला. चला सर्व चालले आहेत आम्ही चिकनेश्वर मंदिरामध्ये पाया पडायला रात्री दोन वाजता. <laughs> नाही एंट्री पाहू शकता.
हो मम्मी, तुझं फेवरेट मम्मी फणस.
हा उद्याला यावं लागेल फणसावर.
दाखव ना आता.
फणस बघा किती पाहू शकता, कितीतरी लोक येत आहेत पाया पडून रात्री दोन वाजता. दोन वाजले आहेत रात्रीचे. आणि इथं बघा काय चालू आहे आता. इकडे उद्याला असणार आहे जत्रा. बघा सर्व जागा जिंकून ठेवलेले आहेत. उद्या असणार आहे इथे बाजार भरेल उद्याला.
या तुझं मानतात मम्मी.
वाज बघा तेव्हा रे, त्याला कोण नाही, गर्दीच नाही आहे, पटकन दर्शन होणार आहे. तिने रे दुकान टाकलं वाटतं.
आता युट्यूब
बाबा
काय घ्यायचं बोला.
काय घ्यायचंय बोला. उद्याला सर्व भरणार आहे इथे, लाईनीसाठी केलेलं आहे सर्व. अजून काय चालू आहे माझ्या? तर आता आम्ही आता लाईन लाईन्या फिरत आहोत. कोण नाही गर्दी तरी पण लाईन घुसलेलो. लाईने लाईन संपलेले आहेत आता. तर चला आता जाऊया मंदिरामध्ये. महेश दादा
हे बघ.
काय कैसे होता.
पाय पड.
पडलो.
तर आता आमचं पाच मिनिटामध्ये दर्शन लगेच झालेलं आहे, गर्दी नव्हती काहीच.
म्हणून लवकर या.
आणि इथं इथं पाहू शकता अडीच वाजले रात्रीचे, तरी दुकानं चालू झाली आहेत.
दुकाने चालू आहेत.
तर दुकाने चालूच आहेत. तर तुम्हाला दाखवते, थांबा. तर चेतन लोखंडे जो कॉमेडी व्हिडिओ बनवते ते भेटलेले आहेत. शकता चेतन लोखंडे भेटलेला आहे आपल्याला. आता व्हिडिओ नाही बनवत,
चालू आहे आता, ये जरा वेब सिरीज करतो.
हा. इथं अजून दुकान चालू आहेत. आणि या बघा एवढे रात्री एवढे रात्री शॉपिंग करताना
पैसे पैसेच ना आणले.
वाजता बघा रात्रीच्या अडीच वाजलेत आणि खरेदी करतात मिठाई. निवूला काय पाहिजे? निवू
अय्यो पाहिजे नाही माहित काय बोलते, पण मला हा पाहिजे, माझा फेवरेट.
ते पण इंबळी.
The next day.
तर आता मी जाणार आहे आमच्या येथे छोटासा मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. त्यानंतर जाणार आहे आमच्या घरी, मम्मीच्या इथे खाली खाली मंदिर आहे तिथे. काल तुम्ही बघितलंच असेल, रात्री आम्ही गेलो होतो आरती वगैरे करून नंतर मंदिरामध्ये. तर आता तिथे पाया पडायला जाणार आहे. मग नंतर संध्याकाळी सुद्धा असणार आहे जेवण. तर जेवण तर सर्व काही दाखवणार आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा.
तर इकडे पाहू शकता तुम्ही, आमच्या निकिताने छान अशी रांगोळी पिंडी दाखवली आहे, खूप छान वाटतोय.
नाही केली का शूटिंग? अरे काय आम्ही चाललो आहोत जत्रेमध्ये आणि वाजले आहेत साडे दहाला. जत्रेमध्ये चाललेलो आहोत. चला आता जत्रेमध्ये बघूया का अजून आहे की जत्रा. गर्दी तर आहे अजून सुद्धा. न्यू ग्लास ग्लास बॅग या पाहू शकता.
घेते आणि कोणता घेऊ?
क्लिप्स आहेत पन्नासला दोन. हे बघ, आम्ही हे घेतले.
हा घेते. मम्मी, हे बघ काय. वाव वाव.
हम्म ही बघा येणे मा शंभरला.
छोटा वाला एक सौ बीस,
त्याच्यामध्ये कलर
ये तीस का, इससे बड़ा लेंगे तो चालीस का भी है.
क्लिप्स खरेदी करतात. न्यू काय घेत नाही.
मग त्याची
तू किचन घेते, तलवार घेतलेले कोणचे गोस्काला तलवार. <laughs> तर बघा ही कॅप घेतलेली आहे शंभर रुपयाला. आहे शंभर रुपयाला, मस्त आहेत.
तुम्ही पण एकच घेतलं.
तू घाबरलेला आहे. ही औशी बोर गेलाय, ही कौशी बोर बघ.
मंकी सारखा चढ जा.
बघा किती खुशू घाबरलेला आहे. यो अजून आहेच आहे, एक पावरी पण नाही तरला.
नाही होणार मामा, नाही होणार.
अरे द्या जा.
चार वर्षात.
नेऊ तुला काय पाहिजे?
Doll set.
Doll सेटला नंबरच नाही तर कशी भेटल?
अंकल, अंकल डॉल सेट को नंबर नहीं है. वो डॉल सेट को नंबर नहीं है.
आठ नंबर. एक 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 का ते बोला ते. न्यू खेलते गेम.
पायवर टाकायचंय मला.
पाय वकाला.
आठ झाला पाहिजे ना.
चार. सगळं बॉलचा पाहिजे नंबर. सगळं बॉलचं मिळून आठ पाहिजे.
तीन तीन नाही तीन चार पाच सहा सात.
नाही परत सात सात नसा चौदा
अरे पाच वर
पंधरा सोळा
एक राहिलेला. अरे
सतरा.
ते नाही
हा पेन आहे पेन. सतरा नंबर.
नाही.
यो सतरा नंबर. घे पेन जिंकली. पेन जिंकलेले आहे. दाखव पेन, पेन दाखव.
काय पेन दिलं? आठ म्हणजे काय?
रिव्ह्यू बघा प्रे करताय. <laughs> गेम जिंकायला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
किती नंबर पाहिजे रिव्ह्यू तुला? रिव्ह्यू नंबर किती पाहिजे?
नाही ते पण भेटलेस.
तीन.
तीन. अजून अजून एक.
काय?
Six seven eight nine nine नऊ
नऊ,
दहा अकरा बारा तेरा चौदा.
चौदा थांबा.
फोर्टीन ला काय आहे? मामी फाय फाय मामी फाय सिक्स हा सिक्स मामी सिक्स.
चला सिक्स.
किती व्हायला? थांब थांब, मी टाकते. किती व्हायला? कितना हुआ? सात बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस.
वीस ला बघ तो खाजवाचा.
पैसे थोडे बॉल बाकी येतील अजून.
दुसरा काहीतरी जिंकता, काहीतरी जिंकता.
अजून कितीला? वीस.
मामी सिक्स मामी सिक्स मामी सिक्स.
सिक्स काय बॉल का ते?
Six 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 six.
किती झालं?
अंकल कितना हो गया?
Twenty six. आता काय आहे? ट्वेंटी सेवन ला काय आहे?
आता सिक्स ट्वेंटी सिक्स मामी ट्वेंटी सिक्स बघा मामी.
अरे बॉल बाकी आहे एरियन दो बॉल बाकी.
सव्वीस झालं.
सिक्स मध्ये सिक्स मध्ये सिक्स मध्ये सिक्स मध्ये थर्टी फोर तो बघा, थर्टी फोर तो बघा सिक्स वरती.
सीनरी किती मध्ये?
मामी सेवन मामी सेवन नाही आहे. Six six six.
किती नंबर
चार किती होईल?
ट्वेंटी फोर मध्ये तो मिळतोय बास्केट काय गावात माझं
सात शंभर सात एक अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
सात आहे.
पाहिजे होती तीच वस्तू भेटली.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब नसेल अजूनपर्यंत केला तर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.